आदिवासी समाजातील साक्षगंध सोहळा म्हणून ओळखला जाणारा साखरपुडा समारंभ आज सर्वप्रथम ठाणगाव येथे राया ठाकर फाउंडेशन सिन्नर तालुका अध्यक्ष व अटल फाउंडेशन प्रभारी म्हणून कार्यरत असलेले लेखक माननीय श्री हिरामन आगिवले यांची भाची चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी प्रियंका खंडू मेंगाळ राहणार ठाणगाव व चिरंजीव ज्ञानेश्वर पांडुरंग आगिवले राहणार धामणी ह्या दोन्ही नववधूवर दाम्पत्यांचा सैराट पिक्चरसारखा साखरपुडा सोहळा जोरदार पार पडला. सुपरहिट मराठी असलेला चित्रपट सैराट व त्यातील गाण्यांचा तसेच त्या गाण्यांनी लग्न समारंभ, शाळा, कॉलेज गॅदरिंगमध्ये धुमाकूळ घातला आहेच, परंतु आज काहीतरी नवीन म्हणजे साखरपुडा सोहळ्यात नववधू मुलगी प्रियंका ह्या मुलीने थेट नववर मुलगा ज्ञानेश्वर ह्यास मोटरसायकलवर पाठीमागे बसवून सैराट पिक्चरसारख्या आर्चीसारखी मोटरसायकलवर बसून फिरवले. त्यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेले मुलीचे सर्व मामा अमित भाऊ पानसरे, सामाजिक क्षेत्रात उत्तम कामगिरी करणारे भीमा फोडसे, रामनाथ गांगड, जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रामदास भोर, सुयश आगिवले, पहिलवान बाळू भाऊ भोसले, सागर भोर, भैया शिंदे तसेच सर्व वराडी मंडळी व अनेक गावकरी मंडळी सर्व पाहुण्यांनी मुलीचे कौतुक केले. यावेळी हिरामन आगिवले यांनी आपल्या लाडकी भाचीबद्दल मनोगत व्यक्त करत म्हटले की आमची लाडकी भाची चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी प्रियंका व चिरंजीव ज्ञानेश्वर यांचा साखरपुडा गुरुवार दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडला. यावेळी उपस्थित गावकरी मंडळी, सर्व नातेवाईक, आत्पेष्ट, मित्र परिवार यांचे सर्वांचे मनापूर्वक आभार मानले व तसेच मुलामुलीला पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या व त्यांनी सांगितले की मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील एका नवीन प्रवासाच्या सुरुवातीचा पहिला टप्पा म्हणजे साखरपुडा सोहळा. साखरपुड्याचा हा समारंभ जेवढा नवरदेव आणि नवरीसाठी विशेष असतो तेवढाच दोन्ही परिवारासाठी महत्त्वाचा पण असतो. त्याचप्रमाणे एकदा साखरपुडा सोहळा आटोपला की दुसऱ्या दिवसापासून दोन्ही परिवार लग्नाच्या तयारीसाठी सुरुवात करण्यासाठी मोकळे झाले आणि त्यांची धावपळ सुरू असते आणि हा प्रत्येक कार्यावाल्याला आलेला अनुभव आहे. आणि प्रियंका ही हिरामन आगिवले यांची सर्वात लहान बहिणीची मुलगी तशीच त्यांची सर्वात लहान लाडकी भाची आहे. प्रियंका ही कुटुंबासह माझ्यासारख्या प्रेमळ मामाचा देखील आनंद असून ती एक निरागसता आणि घराचे सौंदर्य असून आज लग्न प्रवासाच्या वाटेवर प्रवास करत आहे. आज हे लहान लेकरू तिच्या लहानपणीच्या खोडकरपणाने, जसे बोबड्या बोलण्याने आणि गोड हास्याने सर्वांचे मन जिंकून घेते, जिच्या उपस्थितीने घरामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण होत होते, आज त्याचप्रमाणे इतक्या दिव्यभव्य मंडपात आपल्यासारख्या जीवाभावाच्या आपुलकीच्या प्रेमळ नात्यातील माणसात आजचा साखरपुडा सोहळा पार पडला असून प्रेमाची भावना म्हणून सांगतो की ही मुलगी अतिशय कष्टाळू आणि आमच्या आयुष्यातील एक गोडपरी आहे, जी बोलताना नेहमी चेहऱ्यावर हास्य आणते, परंतु बोलताना जे काही खरं असेल ते तोंडावर बोलणारी आहे आणि तिच्यासाठी हे माझे हृदयस्पर्शी शब्द आहेत. नववीपासून शाळा सोडल्यापासून आईवडिलांना मदतीचा आधार देण्याकरता कामात राबराब राबणारी, आजपर्यंत ह्या कुटुंबाला सर्वात मोठा लाखमोलाचा आधार ह्या मुलीने दिला आहे. ह्या कलयुगात प्रामाणिकपणाने राहून कष्ट करून स्वतःच्या हिमतीवर आपल्या मनोकामना पूर्ण करणारी ही हिरामन आगिवले यांच्या नजरेत पहिली मुलगी आहे असे त्यांनी सांगितले. हे केवळ माझी भाची नसून तिचे कौतुक करत नाही, तर तिचे गुणगान राहणीमान मी बघितलेले आहे आणि ते माझ्या लेखणीतून मांडले आहे. आणि आज एक मामा म्हणून मी तिची कोणतीही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण करण्याची वेळ माझ्यावर आली आहे आणि मी ती करेलच, कारण ह्या मुलीने आपला विश्वास जिंकला आहे. म्हणून लेक ही कुटुंबाचीच लाडकी नसते, तर मामाचा देखील तितकाच जीव आपल्या भाचीवर असतो. आज जशी तिची चमक मायेच्या घरातील प्रत्येकाचे आयुष्य उजळून टाकले आहे, त्याचप्रमाणे लग्नानंतर ती तिच्या सासरच्या लोकांची अशीच मने जिंकून विश्वासाची एक चमक निर्माण करून दाखवेल हा माझा विश्वास आहे असे मी सांगतो. आणि आजचा साखरेसारखा गोड असणारा साखरपुडा हा पारंपरिक लग्नातील महत्त्वाचा समारंभ असून आणि तो आज आमच्या आदिवासी समाजातील परंपरेनुसार पार पडला आहे. त्याचप्रमाणे साखरपुडा हा दोन कुटुंबांना जोडणारा आणि नवीन प्रवासाचा एक सुंदर आरंभ आहे, जो भाचीच्या साखरपुड्यानिमित्त त्यांचे दोघांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि भावी वधूवरांना सुखी संसारासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. लेखक तुझाच एक मामा हिरामन आगिवले.